राज्यातल्या शेतकऱ्यांची तूर 31 मे पर्यंत खरेदी करण्याची परवानगी केंद्र सरकारने राज्य सरकारला दिली खरी, मात्र तूर खरेदीचा सरकारी आदेश राज्यातल्या बहुतांश बाजार समित्यांना मिळालेलाच नाहीये. त्यामुळे अनेक बाजार समित्यांमध्ये तुरीची खरेदी अद्याप बंद आहे. वाशिममध्ये सकाळपासून शेतकरी आपली तूर घेऊन बाजार समिती बाहेर उभे आहेत, मात्र सरकारी आदेश न आल्यामुळे तुरीची खरेदी या ठिकाणी होऊ शकलेली नाहीये. यवतमाळ बाजार समितीतही हीच स्थिती पाहायला मिळते. त्यामुळे सरकारचा हा आदेश फक्त घोषणेपुरताच आहे का असा प्रश्न आता शेतकऱ्याला पडू लागलाय. काल मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या भेटीनंतर तूर खरेदीची मुदत वाढवल्याची घोषणा केली होती. त्यामुळे त्यांच्या घोषणेची अंमलबजावणी कधी होणार याकडे तूर उत्पादक शेतकऱ्याचं लक्ष लागलंय. दरम्यान कोणत्याही ठिकाणी खरेदी केंद्र बंद असेल तर तिथल्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधा, त्वरित तुरीची खरेदी सुरू करण्यात येईल असं पणन मंत्री Subhash Deshmukh यांनी म्हटलेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी ABP माझाला या संदर्भात फोनवरून प्रतिक्रिया दिली.
एक गोष्ट आहे, तूर खरेदीच्या आदेशाची गरज राहिलेली नव्हती, नाही. तूर खरेदी केंद्र सर्व सुरू आहे. ज्यावेळेस 22 एप्रिल पर्यंत जेवढी तूर खरेदी केंद्रावरती आलेली आहे ते 27 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरकारच्या वतीनं खरेदी सुरू करायला सांगितलेली होती.
बर.
आज जे आपल्याला आदेश आलेला आहे केंद्र सरकार म्हणजे राज्याच्या तूर उत्पादकाच्या तर्फे केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं खूप अभिनंदन केलं पाहिजे की परत एकदा आपल्याला 31 मे पर्यंत नाफेडनं तूर खरेदी करायचं मान्यता दिलेली आहे. अगोदर जे आपण 27 तारीख ते कालपर्यंत राज्य सरकारने खरेदी सुरूच होती, त्याच्यामुळे खरेदी केंद्राचे आदेश नवीन यायचा विषय नाही. त्याच्यामुळे काहीतरी चुकीचा गैरसमज होत आहे. मी आपल्या माध्यमातून आणि शेतकऱ्याला सुद्धा विचारू इच्छितो किंवा आपल्या कोणाला लक्षात आलं असेल, एखादं खरेदी केंद्र जर कुठलं बंद असेल तात्काळ तुम्ही माझ्या थेटवरती फोन करा किंवा कसंही करा किंवा जिल्हाधिकारी किंवा DDR या दोघांपैकी कुणालाही संपर्क करा, ते खरेदी केंद्र तात्काळ सुरू केलं जाईल. राज्यातले नवीन आदेश यायची काही काही गरज नाही.